मराठे मुंबईत धडकणार म्हणून पुन्हा मराठ्यांना फसवण्यासाठी नवीन षडयंत्र चालू केलं भावांनो. हे सरकार मराठ्यासाठी काहीतरी करतंय, काहीतरी हालचाल करतंय हे दाखवण्यासाठी आज काय केलं साहेबांना, कोणतीतरी समित्या नेमल्या. निव्वळ फसवा फसवीचा डाव लावला यांनी. काय केलं, त्या चंप्याच्या खांद्यावर लजू त्या विख्याच्या खांद्यावर ठेवलं, म्हणजे त्या बैलाच्या खांद्यावर लजू ह्या बैलाच्या खांद्यावर ठेवलं. शेवटी काय, बैल तो बैलच. या समित्या फिमित्या नेमून फक्त मराठ्यांना वेड्यात काढायचं काम चालू आहे भावांनो. तुम्ही ज्यांना समितीवर नेमलं ते फक्त नावाला मराठा आहे, बाकी ते तुमचे पाय चाटे हे सगळ्यांना माहिती आहे. जातवान मराठे कधी कुणाचे पाय चाटत नाही. आतापर्यंत कित्येक समित्या नेमल्या, कित्येक काही नेमलं, पण मराठ्यांच्या हाताला काय लागलं? कायम फसवणूक. कायम या लोकांनी मराठ्यांची फसवणूक केली. या अशा तळव्या चाट्या लोकांना पुढं करायचं आणि मराठ्यांचे मोर्चे असो किंवा आंदोलन असो हे दाबण्याचा प्रयत्न करायचा. आणि आंदोलन मोर्चे काय यांच्या बाबाकडून दबले असते का? पण आपलेच फितूर झाले आणि आपलेच फितूर झाल्यामुळं त्यांनी मराठ्यांना हलक्यात घेतलं. पण आता तो चंप्या येऊ का तो विख्या येऊ, कोणी येऊ, मराठ्यांचा फक्त एकच नेता आहे आता, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आणि ह्यावेळेस मराठे कोणत्याही भूलथापाला बळी न पडता मराठे मुंबईत घुसणार आणि मराठे कोणत्या बापाला घाबरणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही. आतापर्यंत ज्या ज्या समित्या नेमल्या त्या समित्यामधले जे लोक आहेत, जे मराठा स्वतःला समजून घेतात, त्यांनी फक्त वैयक्तिक स्वतःचा स्वार्थ साधून त्यांच्या राजकीय बाजून घेतल्या पोळ्या आणि समाजाला दिल्या फक्त गोळ्यावर गोळ्या. हे जे पायसाठी मराठे त्यांना हाताशी धरून या लोकांनी कायम मराठ्यांचा विश्वासघात केला आहे. हे आता तळागाळातल्या मराठ्यांनी समजून घेतलं पाहिजे. राजकारण बिजकारण चुलीत घाला, आपला दादा काका मामा काय जो कोणता नेता बिता असेल त्याला चुलीत घाला, समाज म्हणून एकत्र या. या लोकांची ओळखायला शिका खेळी, या लोकांच्या भूलथापाला अजिबात पडता कामा नये बळी. हे जे साहेबाचे पायासाठी मराठे आहे ना, यांनी कायम मराठ्यांना दिले आहे धोके. ओळखायला शिका हे बोके. त्यांनी साहेबाचे पाय चाटू चाटू स्वतःच्या घरात भरून घेतले आहे पैशाचे खोके. मग तो विखे असो का तो चंपे असो, ते फक्त त्या टरबूजचे पायचाटे. आणि या पायचाट्यावर आता मराठी विश्वास ठेवणार नाही. सरळ सरळ फडणवीसांनी मनोज जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि मागण्या मान्य करून 50%च्या आत OBCमधून मराठ्यांना आरक्षण देऊन आरक्षणाच्या विजयाचा मराठ्यांच्या हातावर बांधला पाहिजे धागा. नाहीतर मराठे मुंबईत घुसल्यावर तुम्हाला पळायलाही सापडणार नाही जागा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे जो मराठा आहे का तो कुणाचे तळवे चाटणारा मराठा नाही, तो जातवान मराठा आहे. जोपर्यंत मराठ्यांना आरक्षणावर भेटत नाही सही तोपर्यंत मराठा मागे हटणार नाही. विख्या चॅम्पियन तुम्ही सांगू नका. आणि त्याच त्याच समित्या नेमू नका परत परत. आतापर्यंत का तुम्ही झक होते का मारत? संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जातवान मराठे मुंबईत घुसणार आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मागे हटू शकत नाही. बांधवांनो, एक दिवस आपलं काम बुडल, पण पाटलामुळे आपल्या मुलाबाळांचं आयुष्य घडेल. त्यामुळं येणाऱ्या 27 तारखेला अंतरवालीत या आणि आंदोलनात सहभागी व्हा. एक मराठा 6 कोटी मराठा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.